कार्यक्रमात गेलो, सगळा ऑडियन्स असा, काय ह्यांना टेन्शन असतं त्यांच्या जीवालाच माहीत. घरी गेल्यावर जोक कळतो, आंघोळ करताना एकटेच हसत असतात. त्याला विचारलं काय झालं घरी, घरी बायकोला वाटलं भूत लागलं. बायकोने विचारलं काय झालं, अगं काल सांगितलेला जोक आज कळालाय. हसावं असं वाटलं, हसलं पाहिजे ना. आता हे कोपऱ्याला उभे आहेत नाही प्रेम करणारे लोक आहेत ना, कि खुदा कभी किसी को किसी पे फिदा न करे. बोलू तरी दे, एवढं प्रेम बोललं की एवढी घाई असते ना कि खुदा कभी किसी को किसी पे फिदा न करे, अगर करे तो कयामत तक जुदा न करे. बोला तरी म्हणजे ह्यांना कशी संपलेलं पण कळत नाही. हे असे चार पाच लोक जमलेले, शेरो शायरीचं प्रेम असतं. एक टेन्शन मध्ये बसलेलं, त्याला विचारलं काय, तो तो म्हणतो सुबह होते ही उसकी गली में घुमाता हूं. मी बोलो पेपर टाकतो की दूध टाकतो? बोले प्रेम करतो. सुबह होते ही उसकी गली में घुमाता हूं, अगर वो ना मिली तो उसकी दीवार को चुमाता हूं. एक टेन्शन मध्ये अजून त्याला विचारलं काय, तो बोलतो उसने मुझे छोड़ दिया इसका मुझे गम नहीं, उसने मुझे छोड़ दिया इसका मुझे गम नहीं, गम तो इस बात का है उसके प्यार में दम नहीं. आता जे मध्यम मध्यम मिडल असे एजचे आहेत ना, ते बोलतात आमच्यासाठी काहीच नाही. त्यांच्यासाठी बचपन का प्यार तो नादान होता है, बचपन का प्यार तो नादान होते, असली प्यार तो 40 के बाद ही होता है. 40चे हसले. आता म्हातारी जे आहेत ना, आमच्यासाठी तर काहीच नाही, कधीच काय त्यांच्यासाठी. कौन कहता है बुड्ढे इश्क करते नहीं है, कौन कहता है बुड्ढे इश्क करते नहीं है, बुड्ढे तो इश्क बहुत करते हैं, उन पर शक कोई करते नहीं. प्रत्येक एरियामध्ये अशी चार पाच पोरं काढून ठेवायचे, रात्र झाली की हाफचड्ड्या घालून बोलत असतात. यांचं टेन्शन कुणाला? म्हाताऱ्या बायकांना. कोणाच्या फोन येतात काय माहित, कोणाच्या. तुला काय करायचं, झोप ना. तुला फोन करणारा वर गेला ना आणि मिस कॉल दिला तरी वर जायची, झोप ना. आता रात्रीच्या यांच्या फोनवरचे आवाज, गर्लफ्रेंडला फोन केला रात्री 1-1:30 वाजता, यांचे आवाज ऐका मुलांचे, हॅलो हॅलो, ये उठे, ये उठ उठ, मी बोलतोय, मी बोलतोय, उठ. आता रात्री 1-1:30 वाजता त्या मुलीचा आवाज, हा काय बोल ना, बोल जानू, बोल. ए भैर्या बोल. ए भैर्या काय बोलती? पोचलीस काय? रात्री 1:30 वाजता फोन करून विचारतो पोचली? आमच्या घरचे सगळेच पोचले, मीच पोचणार होते, तुझा फोनचे वाट बघत बसले. बरं उद्या भेटते. ए उद्या नको, परवा परवा परवा. ए येताना निळं शर्ट घाल ना, हा छान दिसतोस. माझ्या मैत्रिणीला तुला बघायचे. हे पण तू येताना जास्त पैसे घेऊ ना. तू जीवाला किती का काय खात नको, तू आला. बरं आता कुठून बोलते? ठेव फोन. अरे कुठून बोलते? ठेव. अरे कुठून बोलते? चादरीतून बोलते, चादरीतून.